नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, म्हणजेच आपल्या सर्वांच्या लाडक्या सरांच्या आवडत्या या ब्लॉगमध्ये. नक्कीच सरांसाठी तुम्ही ही व्हिडिओ बघता, मला माहिती आहे. आणि सरांबद्दल खूप सर्वांचा प्रेम आहे आणि खूप सारं प्रेम देखील भेटतं. तर पाहू शकता मित्रांनो, गोठ्यावरती आपल्या सर्वांचा लाडका निंबाळकर सरांचं नाव चालवणारा आपला सर्वांचा लाडका सुंदर शेठ, त्याचबरोबर आपला ग्लास शेठ जरा बाहेर गेला आहे चरायला, त्याला तिकडनं आणायचं आहे. त्याचबरोबर हा आपल्या मित्राचा बैल आहे सुधागड पालीचा रावल्या म्हणून, तो देखील आपल्या दावणीला आहे. आपला सुंदर शेठ पाहू शकता. सर्वांना खूप उत्सुकता लागली की सुंदर कधी मैदानात येणार. तर मित्रांनो, सध्याला तरी सुंदर नाही मैदानात काढणार, अजून काही फेरा वगैरे पण नाही झाला सुंदरचा. नोव्हेंबरच्या एंड, म्हणजे आता नोव्हेंबर चाललं आहे, नोव्हेंबर एंडिंग झाली की जवळच्या फाट्या चालू होतील. तर मग नंतरला मग सुंदरला आणि आपलं चिकू शेठ पण बाहेर चालायला गेला आहे, तर नक्कीच त्यांना पण आपण बाहेर काढू. आत्ता सध्या ग्लासचं नियोजन चालू आहे, त्याच्यामुळे ग्लासच्या मागे सर्व लक्ष त्यामागे जातं आहे. आणि नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा आणि सर्वांपर्यंत आपली व्हिडिओ पाठवा. सगळ्यांना समजलं पाहिजे, कुठे ना कुठेतरी सरांचं नाव आपण टिकवतो आणि सगळ्यांनी बघितलं पाहिजे. तर पाहू शकता सुंदर शेठ, सुंदर आहे तर असा ॲग्रेसिव्ह बघा कसा मारायला येतोय, मस्त मस्त रावल्या. हा बैल तिकडं खूप मारत होता त्यांच्या इथे, बट आता इथे येऊन खूप शांत झालं. आणि नक्कीच तुम्हाला आता आपला ग्लास आणि चिकू शेट आलं की दाखवतो. सुंदर आपला मस्त झालं आता एकदम, खाणं पिणं एकदम. तर मित्रांनो, आता गंमत अशी झाली की आत्ताचा आपल्या जायचा आहे शर्तीचा टायमिंग आणि आपला ग्लास शेट आणि आपला छोटा वासरू चिकू शेट दोघं देखील बाहेर फिरतायत, चरायला गेलेत. म्हणजे पहा आता हे दोन गावठी आपले आणि ते तिकडे कुठेतरी गेलेत दोघं. म्हणजे सकाळपासून समेत त्यांना पकडायचा प्रयत्न करतोय पण काय ते भेटत नाही हातामध्ये. तर अशी गंमत झाली आणि आता शर्तीला जायचं आहे, टेम्पो पण येईल, पण त्या दोघांना धुवायचा पण आहे, म्हणजे ग्लास शेटला धुवायचा पण आहे. आणि पार त्या तिकडं कुठं ते त्या साईडला कुठेतरी गेले, दिसत पण नाहीत. तर त्यांच्यासाठी आता गावठी बैल आणलेत इथं. आणि बिचारा आपला समर्थ सकाळपासनं म्हणजे अक्षरशः त्याला मारलं बिरलं ग्लासनी लाता बिता, पण काय तो हातात नाही आला. तो बघा त्या साईडला तिकडे चढतेच, तो पांढरावाला दिसतोय ना, पांढरावाला, तो तिथे पांढरावाला चिकू शेठ, चिकू शेठच्या बाजूला ग्लास शेठ, तो त्या तिकडे गेलेत. होऊ शकता मित्रांनो, आपल्या दावणीचं नवीन हत्यार, म्हणजे हत्यार जुनाच आहे पण तो आता जास्त दिवस दाखवला नाही, हे कॅमेऱ्यासमोर कमी दाखवला आहे. असा चिकू शेठ पांढरा पांढरा, त्याच्यामध्ये बघा कसा ग्लास बघा कसा बघतोय बघा इकडं. आणि ही आपली गाय आहे घरची. खरं मेन मुद्दा तर आहे की ग्लासला पकडून घेऊन जायचं आहे. काय आलं सकाळी चुकून मामाकडनं, म्हणजे मामाने सोडूनच दिलं त्याला, मामाच्या लक्षात नव्हतं होतं म्हणजे काय आता, पण त्याला ते घेऊन जायचं आहे आणि त्याला पकडणं खूप मोठं टास्क आहे. म्हणजे त्या तिसऱ्या गुलासाठी खरंच आज खूप मेहनत करायला लागते. म्हणजे एक तासभर झाला आम्ही त्या नुसतं इकडून तिथून फिरतोय आणि तो नुसता पळतोय. आणि हा चिकू शेठ आहे ना, चिकू शेठ साला तो लय आगाव आहे, त्याच्यामुळे तो पळतोय, त्यामुळे तो जास्त पळतोय, नाही एवढ्यात तो भेटला असता. चिकू शेठला पण आता हळू चालायला सोडायला लागलो ना, त्यामुळे यांची नाटकं वाढलेत.
पण नक्कीच आता त्याला पकडायचं आहे आपल्याला आणि घेऊनच जायचं आहे. तर बघू, हेच खूप मोठं यश आहे. एवढ्यात तर अजून नाही पळाली इथं, पण जसं जवळ जाईल ना, ही गाय पळाली ना म्हणजे लोक पळून जातात. चिकू शेट भारी पळतोय आपला, एकच फेरा काढलाय, पण खरंच आपल्या दावणीचं सरांचं नाव चिकू शेट वाढू शकते, तर फुल कॉन्फिडन्स आहे त्याच्या फेऱ्यावरती. चला, आणि आपण हा ठाण्याची, इथं आपण लोकांच्या शेतात बितात आलोय, वरडा बिडायची आपल्याला. बघू चला, टास्क आहे ग्लासला पकडायचा ना. अक्षरशः दोघं भावांनी मार त्या तिकडच्या बिल्डिंगच्या इथून गाय तर राहिली मागं, पण दोघं बघा अवघड आहे, खूप अवघड झालंय आज ग्लासला पकडणं. जरा ऐकतच नाही आज. चिकूची सगळी नाटकं आहेत, ते घरी पण नाही जात ॲटलिस्ट पळून. गाय ना गाय तिच्या मागेच फिरत, ही जर घरी गेली ना तर जातील तरी. अरे चिकू तर आहे तिच्या समोर तर बसले आपला. गाय बी मारायची नाही तर बदला घ्यायची मागणं, सगळं येतच नाही. खूप प्रयत्नानंतरला अखेर यश आलेलं आहे. अखेर आपला संघर्ष संपला आजचा आहे ना पकडण्याचा. आता मस्त एक ग्लास शेटला आपल्या जाऊन धुवायचा आणि आंघोळ घालायची चांगली. ग्लास शेटला आता आंघोळ घालायची मस्तपैकी, आंघोळ बिंघोळ घालून सजवायचा आणि न्यायचा अड्ड्याला. ग्लास शेटला आज पैरा आहे सुधागड पालीच्या चिमण्यांच्या दावणी यांचा भारत, सुधागड एक्सप्रेस भारत. गावठी भांडा फुल टॉप स्पीडला पळतो, सरदारसोबत पळतो आज आपल्या गायच्यासोबत पळणारे ग्लास ८५०० सोबत मस्तपैकी. हो कशी गाडी पळते. नक्कीच आज ग्लासचा तिसरा हॅट्रिकचा गुलाल आहे. ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सरांचा देखील आशीर्वाद असावा आपल्या पाठी आणि आज आपला तिसरा गुलाल हवा, हीच आज खूप इच्छा आहे. गुलाल होणं खूप महत्त्वाचं आहे आजचा. बघ असा बघतोय पण किती दमवले त्यांनी. या थोडा ना असा डेंजर आहे जरा, याचा काही भरोसा नाही बाबा. बघ आता कसं शांत उभं राहिलं. हेच जर मगाचपासून आला असतं तर आमचा समीर शेठचा सकाळी 7 वाजल्यापासूनचा टाईम वाचला असता आणि आमचा 1 तासाचा टायमिंग वाचला असता. सौरभ शेठनी बरोबर कल्टी मारली, त्यांना माहिती आहे ग्लास काय भेटायचा नाही, नसतं तर धुवू त्याला. हिंद केसरी करायचं त्याला, हिंद केसरी. आता सजावट बिजावट झाले. आपल्या सरांचा लक्की नंबर ८५००. मस्त गेला सजावट झाले ह्याची मस्त की आता न्यायचा बादशाला. इथं बघ रे भोलू भोलू दिसायला भोलू आहे पण पक्का हरामी आहे. तसं आपल्याला पाहिजे तसं काम पद्धतशीर करतो. सगळ्यांना वाटतं पळणार नाही त्या पोटला बिटला बघून, पण शेवटीला आपला हत्यार आहे दावणीचा. आता मस्त की त्याच्यात नाव टाकायचा ग्लास आणि शर्तीला जायचा. द्यायला पण सजवायचा आहे. तर सुंदर आणि चिकू आहेत गोट्यात, त्यांना काढू नंतरला. कमांडो शेट, ग्लास आणि दगडू तिन्ही घरच्या हत्यार निघाली शर्तीला.
ते गेली पुढे.
तरी पण बाबा मस्त आहे की भाऊ भावांचा साथ दगडू ग्लास कमांडो. तर कल्पेश शेटची धावण बघा, छावा उभे दगडूची दुसरी कॉपी. ह्याचं नाव काय? ह्याचं नाव नाही ठेवलं, नाव ठेवायचं आहे. आणि हा बॅटरी चांगला वाजतो एकदम टॉप, सगळी टॉप. चला आता शर्तीला. ग्लास शेटचं मैदानात आगमन झालेलं आहे. मस्तपैकी आलं ग्लास शर्तीला. ग्लासचा भाव मोठा वरदान, छोटा वरदान ग्लासच्या दावणीचा अंबरनाथवाल्यानं दिलेला आहे टॉपचा हत्यार. भाव भाव दोन्ही एकत्र. ग्लासचा पैरा अजून आला नाही, पैरा आला कीच तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो ग्लास शेट आणि काय रे नाव काय बैलाचा, कुठलं आहे सांग?
भारत. सुधागड पाली गवली चिमण्या ग्रुप सुधागड पाली.
तर कशी गाडी पळाली काय सांगशील?
गाडी एक नंबर पळाली, गाडीचा नाद नाही. दोन्ही वासरा चांगली पळाली, दोन्ही वासरा चांगली पळाली.
बघू शकता मित्रांनो, दोन्ही गासरं चांगली पळाली आणि सुंदरशी गाडी झाली. भारत सुधागड पालीचा आणि आपल्या सर्वांचा लाडका ग्लास ८५००. ड्रायव्हरकडे जाऊ आपण. ड्रायव्हर नमस्कार, काय सांगाल कशी गाडी पळाली?
चांगली पळाली.
वासरू वगैरे कसा पळाला काय?
चांगला वासरू पळतोय, चांगला पळतोय.
चांगलं पळतंय ना? पुढे नियोजन करायचं की नाही?
करू करू नियोजन होणार परत.
करायचं ना? तुझं नाव काय आता?
आकाश ड्रायव्हर सुधाड पालीवाला.
तर दाखवू शकता आपल्या दादाने आपली गाडी जिंकून दिलेली आहे. दादा तुझ्या देखील खूप खूप धन्यवाद गाडी जिंकून द्या आणि तुला शुभेच्छा खूप पुढील वाटचालीसाठी. आता मित्रांनो मस्त आहे की ग्लास शेटचा गुलाल झालेला आहे. कल्पेश शेटचा दगडूचा पण गुलाल मस्तपैकी. इकडे बघ काय बोलशील, गुलाल झाले दोन आपले, बोल. हा
अरे कुठं आहेस तू? हॅलो, कुठे आहे?
कल्पेश शेटकडे जाऊ. कल्पेश शेट म्हसे पैसे मस्त आहेत. काय कल्पेश शेट, दगडूचा गुलाल झाला, चालू आहे त्यांचा पहिला गुलाल. <laughs> पैसे यांच्यात बिझी झालेत, मोठी माणसं आहेत. चला मित्रांनो, आज आपलं मस्त गुलाल झालेला आहे. व्हिडिओ बनून राहा पुढे.
रस्त्याला कुठल्या?
आपला ग्लास शेट, समर्थ शेट आणि आपली सगळी मित्र परिवार.
अरे तोच तिथं आपण मानले तिथंच आहेत का ते? ए ए हॅलो.
नमस्कार मित्रांनो, पाहू शकता सुंदररित्या असा आपल्या सर्वांचा लाडका निंबाळकर सरांच्या नावाने आपला सलग हॅट्रिक म्हणजे तिसरा गुलाल झालेला आहे. त्याचबरोबर आपल्या दावणीचा वासरू म्हणजे आपल्या कल्पेश दावचा वासरू दगडू शेठ याचा देखील मस्त की आज गुलाल झालेला आहे. दोघे देखील घरचीच वासरं आहेत आणि घरच्या वासरांचा गुलाल झालेला आहे. तर पाहू शकता मस्तपैकी त्या दगडूला पायरा तो होता आणि आपल्या ग्लासला पायरा होता सुधागड पालिकेचा भारत.
तर पाहू शकता मित्रांनो, सुंदर अशी गाडी पळाली आणि नक्कीच व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत बनून राहा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपले ग्लासबद्दल तुमचं मत नक्की कमेंट करा. खूप छान पळाला आज तो मैदानामध्ये आणि अजून थोडंफार बघू आता, तर शक्यतो करून बॅनरवरती जोड करून येत जाऊ मैदानामध्ये. तर चला बनून राहा लास्टमध्ये. आता बघू, आता सुंदरला पण काढायचं आपल्या बाहेर हळूहळू आणि चिकूला पण आणि दगडू शेट. पाहू शकता मित्रांनो, मस्तपैकी आता घरी आलेलो आहे आणि आपला ग्लास शेटचा पण आता गुलाल वगैरे सर्व व्यवस्थित झालं आहे. आजचा दिवस पण खूप भारी गेला. सरांच्या आशीर्वादाने आपल्या लगातार चालू सीझनचा 3 महिन्यात तिसरा गुलाल देखील झाला आहे. आता तुम्ही बघा खुर्ची आणि हे, तर लवकरच आपली मुलाखत पण आता तुम्हाला पाहायला भेटेल. तर नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांना पुढील वाटचालीसाठी म्हणजे आपल्या ग्लाससाठी सर्वांनी शुभेच्छा द्या कमेंट बॉक्समध्ये. तर आपला ग्लास शेट आणि मुलाखत देणार आहे आता आपली लवकरच.